राम राम मंडळी, अशा पद्धतीनं एवढ्या क्वालिटीच्या चमकदार मिरच्या येण्यासाठी अशा कोणत्या प्रकारची खतं किंवा कोणता बेसल डोस दिला जातो. आता हे आम्ही काय केलं आहे, कोणता बेसल डोस दिलेला आहे, ह्याच्यात कोणते लिक्विड सोडलेत, ह्याचा संपूर्ण व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला पूर्ण ह्याची माहिती लक्षात येईल, या चमकदार मिरच्याचं रहस्य कळेल. राम राम मंडळी, तर बघू शकताय आपल्या जे मिरच्याला पाणी चालू आहे आणि मिरच्याला पाणी आपण आता द्यायला लागलो कारण आपल्याला तिकडं पलीकडे बघू शकता जनावर आहेत आपली, ते जनावरांचं आपण जनावरांना जे मिल्क चार्जर चारतो ते मिल्क चार्जरच्या नंतर चारल्याच्या नंतर जे त्यांचं शेण आहे ते शेण आपण सॉईल चार्जर आणि शेण हे पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत बकेटमध्ये, आणि त्या बकेटमधून आपण भिजवल्याच्या नंतर ह्यांना खोडा गणेश एक अर्धा अर्धा लिटर देणार आहोत. तर पाणी देताना काय करायचं, पाणी सकाळी किंवा संध्याकाळी द्यायचं शक्य होईल तेवढं झाडांना, कारण जे झाडांना लागलेले फुलं आहेत, आता हे बघू शकता जे अशी फुलं आहेत, ही फुलं जसं तुम्ही उन्हात देताल तसं ती फुलं फुलाची गळती होते आणि दुसरी गोष्ट की झाडं जळण्याची शक्यता जास्त राहते. त्याच्यामुळं पाणी होईल तेवढं सक पाचच्या नंतर, आता उन्हाचं उन्हाळ्यात बहुत जास्त ऊन आहे, तर पाचच्या नंतर किंवा सकाळी आठ नऊ वाजेपर्यंतच पाणी देणं गरजेचं आहे, कारण सध्या उन्हाचं भरपूर टेम्परेचर आहे. तर आपण जे हा वाफ आहे मिरच्याचा हा सुरुवातीला भिजवून घेणार आहोत. भिजवून घेतल्याच्या नंतर जी स्लरी आहे, आता जी जनावरांना आपण जे चारलेलं मिल्किंग चार्जर आहे SCT वैदिकचं, ती चारलेल्या शेणाचं आपण स्लरी करून देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला लक्षात येईल आपण सरी जे टाकणार आहोत लिक्विड सॉईल चार्जर आणि शेण याचं एक स्लरी तयार करणार आहोत आणि ती देणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. अलीकडे तर बघू शकताय ही आपली गावरान गाय आहे आणि गावरान गायचं शेण आहे. अलीकडे बाई जवळ आहे माझ्या, किती आहे जवळ, खाली दाखव. हे बघू शकताय अशा छान पद्धतीचं शेण आहे. तर हे शेण आपण गावरान गायचं आहे, हे आपण मिक्स करणार आहोत याच्यामध्ये. जवळपास एका बकेटीसाठी दोन किलो शेण घेणार आहोत. बघू शकताय, हे दाखवूया, याच्यात दिसतंय का शेण, एवढं शेण घेणार आहोत. तर आपण चला इकडं हौदावरती चल हौदा. तर आपण बघू शकताय आपल्याकडे जी सॉईल चार्जर आहे आपण लिंबुण्याला टाकून आपल्याकडे परत शिल्लक ठेवलं होतं आपण. लिंबुण्यालाही टाकायचं होतं आपल्याला आणि असं मा भाजीपाल्याला पण टाकायचं होतं. तर आपण या पद्धतीने शेण घेतलेलं आहे गावरान गायचं आहे. आणि हे शेण ह्याच्यासाठी घेतलं की आपण गाईला आणि म्हशीला एस सी टी वैदिकचं मिल्क चार्जर चारतो. तर मिल्क चार्जर चारल्यानंतर त्या शेणाची शेणाची ही तेवढीच क्वालिटी तयार होते. बघू शकता एकदम जुन्या गावरान जनावरासारखं शेण आपल्याला तयार होते. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी मिक्स करणार आहोत. आता पाणीने पूर्ण भरून बकेट त्याला पूर्ण आपण जसं सडा टाकण्यासाठी किंवा सडा सारवण्यासाठी आपण जे जसं ज्या क्वालिटीचं स्लरी बनवतो त्या क्वालिटीची बनवून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यात एक झाकण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त टाकलं तरी प्रमाण कमी जास्त झालं तरी एवढं काही त्याच्यात त्याचा साईड इफेक्ट होत नाही. बंद केलंस तर व्हिडिओ थोडासा की इकडं तिकडं होईल, कारण आमच्या सुकन्या व्हिडिओ काढतायत, कारण आमच्यापाशी दुसरं कोणी काढायला व्हिडिओ नाही आहे. अशा पद्धतीने जवळ घेऊ आहे मोबाईल, इथं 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 बकेट दाखव खाली, जवळ ये जवळ. अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर हे अशा पद्धतीनं आपण दोन झाकण टाकणार आहोत या बकेटमध्ये, या अशा पद्धतीनं. आणि ते परत असं मिक्स करून घेणार आहोत. आता त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण ही बकेट थोडीशी पूर्ण भरून घेऊया. तर आपण लिंबूला कसं टाकायचं ते त्या सॉरी मिरच्यांना कसं टाकायचं ते तिथे जाऊन बघूया. तर बकेट आपण मिरचीच्या वाफ्याकडे घेऊन जाऊया. तर बघू शकताय अशा पद्धतीनं आपलं जे स्लरी तयार आहे अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर हे आपले जे बरोबर आपण झाडागणित असं एक अर्धा लिटरच्या हिशोबाने टाकणार आहोत. आणि हे वल्ल्या वाफ्यात टाकायचे, तिकडं म्हणा तिथंच खाली म्हणा, तिकडं कुठं चालू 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 खाली दाखव झाडांना टाकलं.
अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे, कारण वल्ल्या वाफ्या टाकल्याच्या नंतर एक जीव जास्त होतो पटकीनं आणि शक्य होईल तेवढं दिवस मावळता टाकायचं. तर रात्रभर थंडी असते, उन्हामध्ये खराब होऊन जात नाही, त्याला व्यवस्थित लागू होतं. तर अशा पद्धतीने आपण सगळ्याला टाकून घेणार आहोत. तर बघू शकताय अशा पद्धतीने आपण स्लरी जी आहे पूर्ण मिरच्यांना टाकून घेतलेली आहे, अशा पद्धतीने टाकलेली आहे. बरोबर आपण बघू शकता दिवस मावळा टायमाला टाकलेली आणि पाणी दिवस मावळा टायमाला दिलेलं आहे. त्याचा फायदा असा होतो की बाबा दिवसभर जेवढी एवढी जमीन तापलेली असते की दुपारी तुम्ही देताल तर आहे त्याच्यापेक्षा डबल टिबल टेम्परेचर जमिनीचं किंवा माती जी आहे गरम होते, त्याच्यामुळं आपण संध्याकाळी दिले. सकाळी चालतं पण सकाळी परत दिवसभरासाठी तासभर थंड राहून परत दिवसभर गरम होण्यापेक्षा आपण संध्याकाळी दिलं आहे, जेणेकरून संध्याकाळी दिल्याच्यानंतर आता बघू शकताय एक पंधरा वीस मिनटं झालेले पाणी दिलेलं आहे. झाडाची लगेच टवटवी वाढली, सुकत होती दुपारी, इतकं ऊन होतं. तर अशा पद्धतीनं आपण स्लरी दिलेली आहे. आता चार पाच दिवसांनी बघूया ह्याच्यावर आता आणखीन काय फरक जाणवतो आहे. ह्याच्या अगोदर आपण ह्याला एस सी टी वैदिकचा पूर्ण बेसल डोस दिलेला होता, त्याचा व्हिडिओ आपल्याला पाठीमागच्या पाठीमागं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून पाठीमागचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने आपण टाकून घेतलेली आहे. आता जे आपण बेसल डोस दिलेला होता तो दिल्याच्यानंतर ह्या अशा पद्धतीनं त्याला ब्रँचेस फुटलेले आहेत. ब्रँचेस फुटून त्याला परत फुलं वगैरे लागलेले आहेत, असे ब्रँचेस फुटलेले आहेत. सुरुवातीला फक्त अशी सिंगल काडी होती, अशा नव्हत्या, आता हे असं फुटायला लागलेलं आहे, त्याचा फायदा आहे. आणि त्याच्यात ते लागू झाल्याच्यानंतर आठ दिवसांनी आता ह्या मिरच्याची बघा चका किती किती चमक आहे या मिरच्यांना, अशा पद्धतीने चमक आहे. ही चमक येण्यासाठी फक्त एस सी टी वैदिकच कारणीभूत आहे. अशा पद्धतीने आपण त्याला खत दिलेला आहे. सुरुवातीचा एक डोस दिलेला आणि नंतर हा दिलेला आहे. तर मी म्हणतो माझ्यासाठी जो आहे एस सी टी वैदिकचा डोस तो व्यवस्थित सक्सेस झालेला आहे. अशा पद्धतीनं चमक आहे मिरच्यांची. माझ्या हिशोबाने फर्स्ट वेळेस माझ्या शेतामध्ये इतक्या छान क्वालिटीच्या मिरच्या आलेल्या आहेत, नाहीतर ह्याच्या अगोदर फक्त एक कांड कांड मिरच्या येत होत्या आणि इतक्या चमक नव्हती, कुठेतरी वाकड्या झालेल्या, कुठेतरी कमी साईजच्या, इतकी काळे झाडावरती इतक्या तेज पण नव्हतं इथून पाठीमागं. तर एस सी टी वैदिकमुळं मला हा रिझल्ट भेटलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.